वर्ष सरली सोळा आणि पाखरे झाली गोळा. जय भवानी विद्यालयात माजी विद्यार्थी शिक्षकांचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा. कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण प्रसारक मंडळ मार्डीद्वारा संचलित जय भवानी विद्यालय पिंगळी बुद्रुक इथं रविवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस जय भवानी विद्यालयात सकाळी ठीक अकरा वाजता माजी विद्यार्थ्यांमार्फत स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जय भवानी विद्यालयाचे शैक्षणिक वर्ष दोन हजार नऊच्या बॅचनं स्नेहमेळाव्याचं आयोजन करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सोळा वर्षानंतर जवळपास पस्तीस विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सुमारे साठ लोकांच्या उपस्थितीत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा पार पडला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी विद्यार्थिनी मोनिका कांबळे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी अश्विनी अर्जुन व श्वेता कांबळे यांनी केलं. माधुरी कुंभार यांनी अनुमोदन दिलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जय भवानी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री कदम सर यांनी स्वीकारलं. स्नेह मेळाव्यासाठी विशेष उपस्थिती विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर यांनी दर्शवली. स्नेह मेळाव्यासाठी Shri Suryavanshi sir, Shri Gade sir, Shri Katkar M K sir, सौ कारंडे मॅडम, सौ निकम मॅडम, सौ शिंदे मॅडम इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागत पद्यानं करण्यात आली. त्याच्यानंतर सध्या सुरू असलेल्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांना मानवंदना देण्यात आली. मागील सोळा वर्षाच्या काळात मृत्यू झालेल्या माजी विद्यार्थी किशोर कुंभार या श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. गुरुजनांचं स्वागत सत्कार झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपला परिचय थोडक्यात सांगितला. विद्यालयाच्या या बॅचमधील विद्यार्थी आज यशस्वी उद्योजक, यशस्वी उद्योजिका, व्यावसायिक, पोलीस, सैन्यदल, शिक्षक, बँक अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यात इत्यादी वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. गेट टुगेदर कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी विद्यार्थिनी सामाजिक बांधिलकी जपून शाळा माऊलीसाठी पाच डायस विद्यालयात सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी शिक्षक व माजी विद्यार्थ्यांनी भाषणं केली. आभार प्रदर्शन माजी विद्यार्थिनी अश्विनी मदने हिने केलं. गेट टुगेदर कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर यांनी शाळा उपलब्ध करून सहकार्य केलं. जय भवानी विद्यालयाच्या तंत्रस्नेही, उपक्रमशील व विद्यार्थीप्रिय शिक्षिका व जयश्री सूर्यवंशी निकम मॅडम यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. या प्रसंगी विद्यालयाचे कर्मचारी राजेंद्र जाधव उपस्थित होते. या दरम्यान माजी विद्यार्थिनी अश्विनी अर्जुन यांनी या कार्यक्रमाची प्रामुख्यानं जबाबदारी उचलून नियोजनबद्ध आखणी केली. त्यानुसार गेले कित्येक दिवस अतोनात प्रयत्न केले. तसेच रामदास जमदाडे, ईश्वर कुंभार, अभिजित जगदाळे, स्वप्नील कांबळे, सौरभ फडतरे, तात्या सजगणे, अनिकेत बरकडे, अनिल कोकरे इत्यादी बहुसंख्य विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. माजी विद्यार्थ्यांनी स्नेहभोजन देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.